हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आत्ता मी जिममधून आलेली आहे, मस्त एकदम फ्रेश झालेली आहे. त्याच्यानंतर आज मी बनवणार आहे पावभाजी. आणि खूप जणांना असं वाटतं मला स्वयंपाकच येत नाही, तू घरातले कामच करत नाही. तर नाही, मी स्वयंपाक पण करते, घरातले कामं पण करते आणि स्वयंपाक मला खूप छान असा येतो. माझ्या नवऱ्याला माझ्या हाताच्या सगळ्या अशा गोष्टी आवडतात, स्वादिष्ट असा स्वयंपाक मी करते. तर आज मी बनवलेली आहे पावभाजी आणि ती रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. जे माझ्या चॅनलवर नवीन असतील, ज्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. पावभाजी हेल्दी, टेस्टी, युनिक, झटपट होणारी अशी रेसिपी तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. चला तर मग आज मी पावभाजी बनवणार आहे. त्याच्यासाठी सगळे व्हेजिटेबल्स घेतलेले आहेत, जसं की फ्लावर, बटाटा, शिमला मिरची, टाणे आणि बीट घेतलेला आहे. या सगळ्या गोष्टी मी मस्त आता याला धुवून टाकलेला आहे 2 ते 3 वेळा आणि आता मी याला बॉईल करायला टाकणार आहे कुकरमध्ये. तर बघा किती सुंदर असं दिसत आहे, सगळे कलर मिक्स, मस्त बीटचा कलर आहे, रेड, ऑरेंज कलर आहे, ग्रीन कलर आहे, व्हाईट कलर आहे. तर सगळे हे व्हेजिटेबल्स आहे. आणि तुम्ही जेव्हा पावभाजी बनवतात ना, तर त्यावेळेस सगळे व्हेजिटेबल्स घ्यायचे, ज्याच्याने आपण असं तर काही खात नाही व्हेजिटेबल्स, बीट कोणी जास्त खात नाही, म्हणून अशा प्रकारे बीट टाकायचं पावभाजीमध्ये, ज्याच्याने कलर येतो पावभाजीला. तर मी तर बीटसुद्धा टाकते. आता मी याला मस्त वाफायला टाकणार आहे. सगळे व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत 2 ते 3 वेळा. चला मग इथं आता मस्त सगळ्या भाज्या मॅश करून घेणार आहे. सगळ्या बाफल्या गेलेल्या आहेत, मस्त आता मॅश करून घेणार आहे मित्रांनो. मॅशरने मॅश करणार आहे, मला हात भरायला आवडत नाही, मग मॅशरने मस्त मॅश करून घेते भाज्या. चलो मग मित्रांनो बघा, मी तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये 2 क्यूब मी बटर टाकलेला आहे. आणि मित्रांनो आता मी तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये हे असे अमूलचे 2 क्यूब टाकलेले आहेत बटर. त्याच्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो पण बारीक चिरून घेतलेला आहे. हे आता छान मस्त ब्राऊन होत नाही तोपर्यंत परतू देणार आहे. थोडंसं मी मीठ पण याच्यात ॲड केलेलं आहे. तर बघा आता मस्त ब्राऊन होत नाही तोपर्यंत परतून घेणार आहे. नंतर त्याच्यानंतर काही घरगुती मसाले टाकणार आहे. याला आता 5-10 मिनटं मस्त झाकून ठेवते. पावभाजीची पूर्ण ही 10 रुपयाचं पॅकेट येतं ना, ते टाकून देणार आहे पूर्ण मी, कारण की हे जास्त तिखट वगैरे नसतं. त्याच्यानंतर हा घरचा मसाला आहे. पावभाजी आहे म्हणून थोडंसं स्पायसी तर पाहिजे, घरचा मसाला आहे हा, लाल तिखट. आम्ही ना मित्रांनो थोडं स्पायसीच खातो. आता परतून घ्यायचं. बघू शकता तुम्ही.
इथं सगळं मस्त मेश करून ठेवलेलं आहे. आता या भाज्या मी ॲड करणार आहे. बघा मस्त मेश केलेलं आहे. सगळ्या भाज्या याच्यात टाकून दिलेल्या आहेत. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेते. मित्रांनो, जेव्हा आपण हे मसाला तळलेत का थोडंसं पाणी टाकायचं, ज्याच्याने तरी येते भाजीला. तर मी थोडं पाणी ॲड केलेलं आहे. हे भाज्या आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. जे आपण मेश केलेल्या भाज्या आहेत त्या छान मस्त मिक्स झालेलं आहे. आता मी थोडंसं पाणी ॲड करणार आहे. वरून मस्त अशी हिरवी कोथिंबीर टाकलेली आहे. कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. हे बघा, आणि स्वादनुसार मीठ टाका, नाही तर म्हणणार तुम्ही भाजीमध्ये मीठच टाकलं नाही. भाजी अशी छान रेडी झालेली आहे. या मग तुम्ही पण खायला. You pav bhaji ready झालेली आहे. यस, बघा मित्रांनो, इथं मी ताट रेडी केलेलं आहे. पाव आहेत, मस्त लिंबू आहे आणि मस्त गरमागरम अशी भाजी मी त्यांचं ताट रेडी केलेलं आहे. कांदा त्यांना आवडत नाही, तुम्ही कांदा पण याच्यात वरून टाकू शकता. चला मग या सगळेजण पावभाजी खायला. मी बसते पावभाजी खायला, त्यांना मी पहिले दिलेला आहे. आता मी बसणार आहे पावभाजी खायला. या मग सगळेजण तुम्ही पण पावभाजी खायला. एक नंबर झाली, एक नंबर. खरंच मित्रांनो खूप भारी झाली है ना हो? मस्त झाली ना पावभाजी. ते नुसतं म्हणतात एवढे व्यस्त आहेत खायामध्ये. मित्रांनो एवढी छान झाली आहे. खरंच तुम्ही पण ही रेसिपी एक वेळा नक्की ट्राय करा. बाहेरचं खायापेक्षा घरी बनवा, हेल्दी टेस्टी.
पाव द्या मित्रांनो.
पाव द्या मित्रांनो. दक्षू, ए कशी झाली पावभाजी? मस्त आहे का? आवडली? खूप छान आहे ना? तुम्ही सांगा कशी झाली पावभाजी?
मस्त आहे, मस्त आहे.
भारी झाली का?
हां.
चला या मित्रांनो तुम्ही पण खायला. इथं सगळं आणून ठेवलेलं आहे. हे पाव आहेत, या तुम्ही पण. मित्रांनो आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही होती माझी आजची पावभाजीची रेसिपी. तुम्ही पण एक वेळा अशी पावभाजी नक्की ट्राय करा. तुम्हाला अजून काही कन्फ्युजन असेल की काही विचारायचं असेल की ताई याच्यामध्ये असं काही ॲड करू शकतो का, काही तुम्हाला कन्फ्युजन असेल तर रेसिपीविषयी तुम्ही नक्की मला एक वेळा विचारू शकता. बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye, see you tomorrow, bye. Enjoy करा तुम्ही पण. आम्ही पण आता पावभाजी खाऊन मस्त एन्जॉय करणार आहेत. Bye bye.